नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhankur आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीचा सराव प्रश्नसंच 2. याआधीचा प्रश्नसंच पहिला हा आपण यूट्यूबवर टाकलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे पिन कमेंटमध्ये सुद्धा त्याची लिंक दिलेली आहे. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर आधी तो बघून घ्या. सध्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीचे वारे वाहू लागलेले आहे आणि येणाऱ्या काही काळात पोलीस भरतीची एक्झाम होईल. आपण सर्व बऱ्याच दिवसापासून तयारी करत असाल तर आता आपली बरीचशी तयारी झालेली असेल, आपली ग्राउंडची प्रॅक्टिसही झालेली असेल. आता आपल्याला रिव्हिजन करणं, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त पेपर सोडवून पाहणे गरजेचे आहे. तुम्ही जेवढे जास्त पेपर सोडवाल, ठीक आहे, सराव प्रश्न सोडवाल, रिव्हिजन कराल, तेवढाच तुमचा चांगला अभ्यास होईल आणि पेपरमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर करायला मदत होईल. तर हा जो सराव प्रश्नसंच आहे हा एक रिव्हिजन आहे, त्याचप्रमाणे प्रश्नांची तयारी तुमची होऊन जाईल. याआधी जे प्रश्न आलेले आहे पोलीस भरतीमध्ये त्यातलेच काही प्रश्न इथे आज आपण सराव म्हणून बघणार आहोत. तर चला सुरुवात करू. बघा, पहिला प्रश्न आहे, भारतात प्रवाळ या समुद्र कीटकांपासून बनलेले एकमेव बेट कोणते? बघा, प्रवाळ नावाचा एक कीटक असतो आणि त्यापासून एक संपूर्ण समुद्राचे बेट बनलेले आहे. तर कोणते तुम्हाला माहितीच असेल, याआधी पण हा प्रश्न आलेला आहे. तर त्याचं उत्तर आहे लक्षद्वीप. ठीक आहे, लक्षद्वीप हे जे बेट आहे हे प्रवाळ कीटकांपासून बनलेलं आहे. तर त्याबद्दलचं अजून डिटेल बघू आपण. बघा, दिलेलं आहे की लक्षद्वीप बेटे हे अरबी समुद्रात आहे, ते केरळपासून सर्वात जवळ आहे. बघा, इथे तुम्ही मॅपमध्ये बघू शकता की इथे राऊंड केलेला आहे हे लक्षद्वीप बेटे आहे आणि हा केरळ आहे, केरळपासून हे सर्वात जवळ आहे. त्याचप्रमाणे इथे कर्नाटक आहे, हा महाराष्ट्र आहे, हा गुजरात आहे. आता हा जो आहे इकडला भाग हा अरबी समुद्राचा भाग आहे आणि हा आहे बंगालचा उपसागर, बे ऑफ बेंगाल. ठीक आहे, आता तुम्ही बघा की हे जे बेटे आहे हे केरळपासून जवळ आहे. त्यानंतर जो ऑप्शन आहे की दीव आणि दमन. आता दीव दमन कुठे आहे तर महाराष्ट्र गुजरात ही जी बॉर्डर आहे इथे आहे दीव दमन. बघा, इथे छोटूसं मी गोल केलेला आहे, इथे दीव दमन आहे. दीव दमनपूर्वी केंद्रशासित प्रदेश होते. ठीक आहे, आता काय आहे की दादरा नगर हवेली आणि दीव दमन हे एकत्रित प्रदेश आहे. ठीक आहे, आता त्या दोघांना एकत्रित करण्यात आलेला आहे, तो एकत्रित प्रदेश आहे, केंद्रशासित प्रदेशच आहे पण एकत्रित आहे. आता बघा, इथे ऑप्शनमध्ये पुन्हा अंदमान निकोबार पण दिलेला आहे आणि न्यू मूर बेट दिलेलं आहे. तर अंदमान निकोबार बेटे आहे ना हे इथे उजव्या भागाला आहे. बघू शकता, ही जी बारीक बेटांची लाईन दिसते ही अंदमान निकोबार आहे आणि न्यू मूर जे बेट आहे ते इथे म्हणजे बंगाल आणि बांगलादेशच्या इथे आहे. परंतु असं म्हटलं जाते की पाण्याची पातळी दिवसेंदिवस वाढत गेल्यामुळे हे जे न्यू मूर बेट आहे ना हे डिसअपिअर झालेलं आहे, म्हणजे दिसेनासं झालेलं आहे. कारण कसं आहे, जे ग्लोबल वॉर्मिंगमुळे पाण्याची पातळी जी वाढत आहे तर त्याच्यामुळे हे जे बेट आहे ना पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. म्हणजे पाण्याची पातळी वाढल्यामुळे ती जमीन पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे, त्याच्यामुळे ते बेट डिसअपिअर झालेलं आहे. ठीक आहे, तर अशी आपण चारही बेटाची माहिती बघितली. तर प्रवाळ कीटकांपासून म्हटलं तर लक्षद्वीप बेटे. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी दक्षिण वाहिनी आहे? बघा, आता तुम्हाला माहिती असेल ही पूर्व दिशा आहे, ही पश्चिम दिशा आहे, ही वरची उत्तर आहे आणि ही खालची दक्षिण आहे. अशा चार दिशा आपल्या सर्वांना माहिती आहे. तर इथे दक्षिण वाहिनी म्हटले, दक्षिण वाहिनी म्हणजे कशी की जी वरून खाली वाहत आहे. महाराष्ट्रातल्या जास्तीच नद्या इकडून इकडे वाहणार आहे. ठीक आहे, कोकणातल्या नद्या ह्या पश्चिम वाहिनी आहे आणि उर्वरित ज्या नद्या ह्या पूर्व वाहिनी आहे. परंतु एक नदी अशी आहे किंवा एक किंवा दोन नद्या आपण म्हणू ज्या दक्षिण वाहिनी आहे आणि ती कोणती आहे तर ती आहे वैनगंगा नदी.
वैनगंगा ही नदी ही काय आहे? ही दक्षिण वाहिनी नदी आहे. आता आपण चारही ऑप्शनबद्दल डिटेल बघू. बघा, तापी नदी जी आहे ती मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यात, ठीक आहे, पर्वती भागात मुलताई येथे उगम पावते. कुठे? मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील मुलताई येथे ही नदी उगम पावते आणि गुजरातमधील अरबी समुद्रातील खंबातच्या आखाती जाऊन मिळते. म्हणजे या भागात उगम पावते आणि इकडे येऊन मिळते, म्हणजे त्याला आपण काय म्हणू शकतो? ही पश्चिम वाहिनी नदी आहे. त्यानंतर एक गोदावरी नदी. गोदावरीचा उगम नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे होतो आणि ती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. म्हणजे ह्या नदीचा उगम इकडे होतो आणि बंगालचा उपसागर इकडे आहे, ते इकडे जाऊन मिळते. म्हणजेच ही काय झाली? ही पूर्व वाहिनी झाली, ही पश्चिम वाहिनी. भीमा ही कृष्णेची एक प्रमुख उपनदी आहे. भीमा ही जी नदी आहे ही कृष्णेची एक उपनदी आहे. ठीक आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे तिचे पात्र चंद्रकोरीप्रमाणे होते, म्हणजे तिचे पात्र इथे असे होते, त्याला आपण चंद्रकोर म्हणतो त्याप्रमाणे, त्यामुळे ती चंद्रभागा म्हणून देखील ओळखली जाते. ठीक आहे. म्हणजे लक्षात ठेवा की भीमा नदीलाच कोल्हापूरमध्ये चंद्रभागा म्हणून देखील ओळखले जाते. भीमाशंकर जिल्हा पुणे येथे तिचे उगम पावतो. पुणेजवळ भीमाशंकर एक ठिकाण आहे, तिथे ह्या भीमा नदीचा उगम पावतो. ही ॲडिशनल माहिती आहे, तुम्हाला दुसऱ्या कोणत्या एक्झाममध्ये या रिलेटेड प्रश्न आला तिथेही नक्कीच कामी येईल. आता बघू वैनगंगा नदीबद्दल. बघा, मध्य प्रदेशातील शिवनी येथे उगम पावतो. कोणाचा? वैनगंगा नदीचा ही तिथे उगम पावतो. कुठे? मध्य प्रदेशातील शिवनी येथे. विदर्भातील प्रमुख दक्षिण वाहिनी नदी आहे, कारण की ही जी मध्य प्रदेशात उगम पावते, ठीक आहे, आणि अशी खाली वाहत वाहत ही विदर्भात येते. विदर्भात ती वर्धा नदीला मिळते. ठीक आहे. वर्धा वैनगंगेच्या संयुक्त प्रवाहाला प्राणहिता म्हणतात. म्हणजे विदर्भात जेव्हा ती वर्धा नदीला मिळते, ठीक आहे, तर यांचा मग एक संयुक्त प्रवाह तयार होतो, त्याला काय म्हणतात? प्राणहिता म्हणतात. ठीक आहे. म्हणजे लक्षात असू द्या की ही दक्षिण वाहिनी नदी आहे जी विदर्भात वर्धा नदीला मिळते, ठीक आहे, आणि त्याचा संयुक्त जो प्रवाह आहे त्याला प्राणहिता म्हणतात. तिसरा प्रश्न आहे, नागपूर प्रशासकीय विभागात सहभागी नसलेला जिल्हा कोणता? बघा, नसलेला विचारला आहे. कोणत्या प्रशासकीय विभागात किती आणि कोणते जिल्हे आहे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर बघा, भंडारा, वर्धा आणि चंद्रपूर हे नागपूर प्रशासकीय विभागातले जिल्हे आहे. परंतु बुलढाणा हे आपला आन्सर होईल, कारण की बुलढाणा हा नागपूर प्रशासकीय विभागात नाही, तर हा आहे अमरावती विभागात. तर याच्यात सांगण्यासारखं असं खूप काही नाही. बुलढाणा हा अमरावती प्रशासकीय विभागातला एक जिल्हा आहे. चौथा प्रश्न आहे, सायलेंट व्हॅली प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? बघा, चार ऑप्शन आहे, तर याचं उत्तर आहे केरळ. ठीक आहे, केरळमध्ये सायलेंट व्हॅली प्रकल्प आहे. तर सायलेंट व्हॅली प्रकल्प काय, तर हे नॅशनल पार्क आहे. ठीक आहे, ज्यालाच आपण राष्ट्रीय उद्यान म्हणतो. बघा, भारतातील हा एक राष्ट्रीय उद्यान आहे. निलगिरी टेकड्यांमध्ये स्थित आहे. म्हणजे जे केरळचा जो निलगिरीचा जो पट्टा आहे, निलगिरीचे टेकडे आहे, तिथे सायलेंट व्हॅली प्रकल्प हा नॅशनल पार्क आहे. आता बघा, केरळमधील पलक्कड जिल्ह्यातील मन्नारकड तालुका, ठीक आहे, पलक्कड एक जिल्हा आहे, त्यातील मन्नारकड तालुका आणि मल्लपुरम जिल्ह्यातील निलांबूर तालुका. ठीक आहे, भले हे विचारले जाणार नाही, पण डिटेल माहीत असो म्हणून इथे ही माहिती टाकण्यात आलेली आहे. तर काय, पलक्कड जिल्ह्यातील मन्नारकड तालुका आणि मल्लपुरम जिल्ह्यातील निलांबूर तालुका, ठीक आहे, इथे हा सायलेंट व्हॅली प्रकल्प आहे. त्याचप्रमाणे तमिळनाडूतील निलगिरी जिल्ह्याच्या सीमेवर, म्हणजेच केरळला तमिळनाडू लागलेला आहे, तर त्या त्या म्हणजे जी बॉर्डर आहे, ठीक आहे, तर निलगिरी जिल्ह्याच्या सीमेवर म्हणजेच कसं आहे, तर ह्या दोन जिल्ह्यात हा प्रकल्प आहे आणि त्यालाच तमिळनाडूची बॉर्डर देखील लागलेली आहे. तर हा सायलेंट व्हॅली प्रकल्प असा ह्या भागात विभागला गेलेला आहे.
हे ॲडिशनल माहिती याच्याकरिता की चला बा एखाद्या वेळेस जर कोणतं काही विचारलंच तर एकदम तुम्ही हे जे गोष्टी ते ऐकलेले आहे, रिवाईज झालेले असेल तर तुम्हाला एकदम क्लिक होईल आणि तुम्ही ॲन्सर ते देऊ शकाल. म्हणजे ती गोष्ट तुमच्यासाठी एकदम नवीन असणार नाही. म्हणून इथे आपण जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन ॲड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ कुठे आहे? बघा, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ यालाच महाबीज असं देखील म्हणतात. हे कुठे आहे? तर हा आहे विदर्भातील अकोला येथे. म्हणजेच आता आपण मला माहिती असेल की अकोला हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? अमरावती. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ म्हणजेच महाबीज हा महाराष्ट्र शासनाचा एक उपक्रम असून या महामंडळाद्वारे शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचे बियाणे उपलब्ध करून दिले जाते. म्हणजे काय, तर हा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे आणि याद्वारे शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचे म्हणजे चांगले दर्जेदार, चांगल्या क्वालिटीचे आणि कमी प्राईज म्हणजे एकदम रिझनेबल प्राईज म्हणजे जे बियाणे आहे ते उपलब्ध करून दिले जाते. या महामंडळाची स्थापना हरित क्रांतीचे जनक कोणते? महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक, ठीक आहे, यांच्या कारकिर्दीत 1971मध्ये सुरू झाली. म्हणजेच काय, ही जे महाबीज याची स्थापना केव्हा झाली? 1971ची स्थापना आहे. कोणाच्या कारकिर्दीत झाली ती स्थापना? तर वसंतराव नाईक यांच्या कारकिर्दीत ती स्थापना झाली. तर इथे महाबीजसोबतच त्याचं वर्ष कुठे आहे ते, त्याचप्रमाणे गव्हर्नमेंट म्हणजे शासनाचा उपक्रम आहे ते आणि वसंतराव नाईक आणि त्याचं वर्ष, हे 3-4 गोष्टी लक्षात असू द्या. सहावा प्रश्न आहे, हैदराबाद संस्थांमध्ये कोणी स्टेट काँग्रेसतर्फे जनतेच्या लढ्याचे नेतृत्व केले? बघा, तुम्हा सर्वांनी इतिहासामध्ये वाचलं असेल की हैदराबाद जे संस्थान होतं हे भारत स्वतंत्र झाल्यानंतर स्वतंत्र झालं. म्हणजे भारत आधी स्वतंत्र झाला त्यानंतर काही वर्षांनी हे संस्थान आपल्या भारतामध्ये विलिनीकरण करण्यात आलं. ठीक आहे, तर त्यासाठी स्टेट काँग्रेस जे होता, ठीक आहे, तिथे म्हणजे आपले जे स्वातंत्र्य सेनानी होते त्यांनी हे भारतात विलीन करण्यासाठी लढा उभारला होता. कारण की जो हैदराबादचा निजाम होता त्याने भारतात विलीन करण्यासाठी नकार दिलेला होता आणि स्वतंत्र राहायचा निर्णय घेतलेला होता. परंतु तेव्हाचे जे अर्थमंत्री होते व सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुढाकाराने बऱ्याच गोष्टी घडून आल्या. ठीक आहे, तर इतिहासात आपण हे सगळं वाचलेलंच आहे. तर याचं अँसर आहे डी, स्वामी रामानंद तीर्थ यांनी काय केलं की ते हैदराबाद संस्थान भारतात विलिनीकरण होण्याकरिता एक लढा उभारला. ठीक आहे, तर त्यांचं खूप मोठं योगदान होतं स्वामी रामानंद तीर्थ. त्यांना त्या लढ्यामध्ये नारायण रेड्डी, सिराज उल हसन तिरमिजी, PV Narasimha Rao आणि गोविंदभाई श्राफ यासारख्या नेत्यांनी साथ दिली. तर हे तेव्हाचे मोठे नेते होते आणि त्यांनी स्वामी रामानंद तीर्थांना, ठीक आहे, साथ दिली आणि सगळ्यांनी मिळून जो लढा उभारला त्याचं यश असं झालं की ते संस्थान भारतामध्ये विलीन करण्यात आलं. इंग्रजांनी जहांगीर बादशाकडून कोणत्या ठिकाणी वखार स्थापन करण्याची परवानगी मिळवली होती? बघा, इतिहास जेव्हा तुम्ही वाचता तर सुरुवातीलाच ह्या गोष्टीबद्दल उल्लेख तुम्हाला आढळतो. ठीक आहे, म्हणजे जे मॉडर्न इकॉनॉमी, मॉडर्न जे हिस्ट्री आहे त्यामध्ये तर कोणती होती, ते होतं सुरत. ठीक आहे, गुजरातमध्ये आहे सुरत. जहांगीरने 1613मध्ये कॅप्टन विल्यम हॉकिन्सच्या फरमानाद्वारे इंग्रजांना सुरत येथे कारखाना उभारण्याची परवानगी दिली होती. कोणी दिली होती? जहांगीरने 1613मध्ये. ठीक आहे, तर सर्वप्रथम म्हणजे इंग्रजांना त्यांनी सुरत येथे वखार जी काही आहे स्थापन करण्याची परवानगी दिली होती आणि इथूनच इंग्रजांनी भारतात पाय पसरवायला सुरुवात केलेली होती. जगातील सर्वात मोठा दुग्ध उत्पादक देश खालीलपैकी कोणता आहे? म्हणजे कोणता देश असा आहे जिथे दुधाचं सर्वात मोठ्या प्रमाणात उत्पादन होते? तर तो देश आहे आपला भारत. ठीक आहे, हा नंबर 1वर आहे जगात आणि अमेरिका नंबर 2वर आहे. तर बघू, जगात दूध उत्पादनात भारताचा वाटा सुमारे 22 ते 25% आहे. बघा, म्हणजे 22 ते 25% म्हणजे एक चतुर्थांश वाटा, म्हणजे एवढा मोठा जर असेल दूध उत्पादनाचं जे हिस्सेदारी, तर त्यात एक चतुर्थांश वाटा हा एकट्या भारताचा आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन होते. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की आपल्या देशात गाई म्हशी किती मोठ्या प्रमाणात आहे आणि दुधावर म्हणजे जे दूध उत्पादन जे काढलं जाते त्याचा खूप मोठा प्रमाण आहे, त्याच्यामुळे तो जगात नंबर 1 वर आहोत आपण. 1900 त्यानंतर आपण दुग्धक्रांती देखील आपल्या देशात घडवण्यात आली होती, त्याचा खूप मोठा वाटा यामध्ये आहे. भारत 1998 पासून जागतिक दूध उत्पादनात पहिल्या क्रमांकावर आहे, तर अमेरिका दुसऱ्या क्रमांकावर आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जी दुग्धक्रांती झाली त्याचा बराच वाटा यामध्ये आहे आणि आपण मग दुधाचं उत्पादन बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाढवलं आणि जगात आपण नंबर 1 वर आलो. नववा प्रश्न, इसवी सन 1911मध्ये भारतात हवाई परिवहनाची सुरुवात कोणी केली? बघा, परिवहन खातं तुम्हाला माहितीच असेल की आपण कुठे प्रवास करतो किंवा माल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेला जातो त्याला परिवहन म्हणतात, ट्रान्सपोर्टेशन. तर हवाई परिवहन म्हणजे काय, तर जहाजाद्वारे केलेलं परिवहन. ठीक आहे, तर ही परिवहन जे विभाग आहे याची सुरुवात कोणी केली भारतात? तर याचा आन्सर आहे ए, हेनरी पेक्विट या इंग्रजाने. बघा, त्यांनी 18 फरवरी 1911ला अलाहाबाद म्हणजे आताच प्रयागराज येथे अलाहाबाद ते नैनी येथे सुमारे 9.7 किलोमीटर्सच्या मार्गावर जगातील पहिले व्यावसायिक हवाई टपाल उड्डाण केले. म्हणजे काय, तर जे आताचं जे प्रयागराज आहे, ठीक आहे, प्रयागराज ते नैनी हे गाव आहे, ठिकाण आहे दोन, तर यामधलं जे अंतर आहे ते 9.7 किलोमीटर आहे. तर सर्वप्रथम म्हणजे 1911ला, बघा 1911, ठीक आहे, त्यावेळेस सर्वप्रथम प्लेनने म्हणजे विमानाद्वारे उड्डाण केलं गेलं. ठीक आहे, प्रयागराज ते नैनीपर्यंत. त्यामध्ये काय होतं, तर टपाल म्हणजे जे पत्र असतात ना, जे आपण पोस्ट खाते म्हणतो, ते पत्र त्यांनी वाहून नेले होते. तर बघा इथे दिलेलं आहे की या उड्डाणाने 6500, किती, 6500 पत्रे वाहून नेली होती. कारण की तेव्हा पत्रे हे कम्युनिकेशनचं एक साधन होतं, तेव्हा फोन नव्हते, मोबाईल नव्हते, त्यामुळे पत्राद्वारे कम्युनिकेशन केलं जायचं. त्यामुळे जगातील पहिला हवाई टपाल सेवा याला मानले जाते. कारण की जे पत्रे वाहून नेले जायचे ते आधी रेल्वेने किंवा काही बसगाडी असेल त्याने, किंवा मग इतर देशात न्यायचं असेल तर जहाजाने, किंवा मग शक्य असेल तर बैलबंडी घोडागाडीने देखील पत्र वाहून नेल्या जायचे. आणि विमानाचा उपयोग कधीच कुठे व्हायचा नाही. परंतु सर्वप्रथम प्रयागराज ते नैनी ह्या ठिकाणी ह्या विमानाचा उपयोग झाला पत्रे वाहून नेण्यासाठी. म्हणूनच हा प्रश्न महत्त्वाचा आहे. 6500 पत्र त्यात होती. ठीक आहे, आणि या विमानाचं नाव आहे ना, हे देखील लक्षात असू द्या, ते विमान आहे हंबर बायप्लेन. ठीक आहे, इथं टिंबही झालेलं आहे, हंबर बायप्लेन. ठीक आहे, हंबर बायप्लेन या विमानाचं नाव होतं. त्या विमानाद्वारे सर्वात पहिले जी उड्डाण घेतली गेली टपाल वाहतूक करण्यासाठी, आणि त्याची जी सुरुवात होतात त्या हेनरी पेक्विट इंग्रजांनी केली होती. इथे ज्या 3-4 गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत झालेल्या आहेत. समाजसुधारक आणि त्यांचा जन्मठिकाण याबद्दल असत्य पर्याय निवडा. बघा, असत्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म टेंभू सातारा येथे झाला, पर्याय बरोबर आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कटगुण सातारा येथे झाला, पर्याय बरोबर आहे. विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म जमखिंडी येथे झाला, पर्याय बरोबर आहे. विनोबा भावे यांचा जन्म चिपळूण येथे झाला, पर्याय चुकीचा आहे. कारण विनोबा भावे यांचा जन्म गागोदे येथे झाला. आता गागोदे कुठे आहे? तर ते आहे पेण, जिल्हा रायगड. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात गागोदे आहे. आणि त्यांचा जन्म केव्हा झाला असेल तर तो आहे 11 सप्टेंबर 1895ला. 11 सप्टेंबर 1895ला रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील गागोदे येथे विनोबा भावे यांचा जन्म झाला. त्याच्यामुळे चिपळूण हे आन्सर चुकीचं आहे. तर मित्रांनो, हे जे असे 10 प्रश्न आहे हे आपण बघितलेले आहे. आता तुम्ही म्हणाल की 10च प्रश्न का? तर ह्या प्रकारचे जे प्रश्नोत्तराची जी सिरीज आहे ही जर आपल्याला आवडली असेल तर आपण कमेंट करा, म्हणजे यानंतरचे जे पार्ट आहे त्यामध्ये मी जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. आणि आपण प्रश्न फक्त प्रश्न त्याची 4 उत्तरं नाही बघत आहोत, तर त्यासोबत आपण त्याचं एक्सप्लेनेशनसुद्धा बघत आहोत, उत्तराचं आणि पर्यायाचं देखील. त्याच्यामुळे व्हिडिओ पण लांब होत आहे, त्याच्यामुळे मी इथे 10च प्रश्न ठेवलेला आहे. जर तुम्हाला वाटत ही सिरीज अशी चांगली वाटली तर सांगा, जास्तीत जास्त प्रश्न आपण यानंतरच्या पार्टमध्ये घेऊ. त्याचप्रमाणे आपलं Spardhankur नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करून घ्या. आणि ग्रंथालय स्टडी नावाचं आपलं हे देखील एक चॅनल आहे. जर तुम्ही ग्रंथालयाची कोणत्याच्या जसे ग्रंथालयाच्या जागा निघतात त्याची जर तुम्ही स्टडी करत असाल तर हे चॅनल आपल्यासाठी उपयुक्त होईल. त्याचप्रमाणे स्पर्धांकुरवर आपण हा व्हिडिओ बघत आहात, चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या.